बाकी बरेच दिवसांपासून मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती, रादर डिस्कसच करायची होती. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता ऑलमोस्ट संध्याकाळ होत आलेली आहे, मस्त मस्त सनसेट होतोय आणि ऊन पण येतंय घरामध्ये. तर खूप थंडी चालू आहे, तर अशा वातावरणामध्ये जरा छान उन्हामध्ये बसायला मस्त वाटतं, एकदम थोडं वॉर्म होतं. आणि मुलं खेळतायत <laughs> आणि क्रिसमस पीजेस अजूनही त्यांनी घातलेले आहेत. तर सगळं आवरून झाल्यावरती परत क्रिसमस पीजेस घातलेत, कारण की मुलांना आवडतात या सगळ्या गोष्टी आणि त्यातून ते नवीन आहे. सकाळी मुलांनी प्रेझेंट्स पण ओपन केले, तर त्याच्या काय काय क्लिप्स आहेत माझ्याकडे, त्या मी आता इथे तुमच्याबरोबर शेअर करते. दोघांना पण काय काय प्रेझेंट्स मिळाले, हो ना जियाना?
Yeah, but it's a problem.
<laughs>
You can't see all of my presents I got because all of them are in the room, and me and my brother only got 3 presents each.
Yes,
Because that's exactly what we asked for. All I gotta do is stand up and tear this bit apart.
Okay.
Because that's where the crack is.
Wow.
And another one.
Wow, Siana.
Exactly what I wanted.
काय मिळालं?
A pink organizer with 1, 2, 3, 4 drawers, but it's okay.
तू किती सांगितलेलेस?
6.
कुठे चिठ्ठी कुठे आहे तुझं? लेटर कुठे आहे सँटाचं?
लेटर बघ बरं, काय सँटाने काय लिहिलंय बघ बरं.
Let's see. Oh, and also he wrote in red, so his writing might be easier to see. He even wrote welcome.
Oh wow, be happy.
My turn. My turn.
Shaurya, हा शौर्य ओपन.
हा शौर्य ओपन कर, खाली बसून करू शकतो Shaurya.
खाली बस. हा,
Okay,
open this.
It's a bag crayon! Now you can draw on the walls and then you have to wash it off yourself.
not on the wall.
Not on the wall but bathtub.
Bottom of it?
Yes.
Bottom and side of the bathtub, not on the walls.
Okay. Space puzzle!
Wow, 36 pieces.
This puzzle.
Open कर Siana.
This is the only present I have left. The green one.
Okay, wait Shaurya, पहिले सीसीचा टर्न मग तुझा turn. okay,
I have to just pull the ribbon. Knew it!
काय आहे?
Bath ball! No, it's not a bath ball. It is LOL Surprise Mermaids. That's great!
तुझं नाव आहे का बघ त्याच्यावरती पहिले.
That is his name. Shourya. Shaurya. We both only got 3 things, I think. We have to start from here. Now we'll have to open this.
Bless you.
The last You open is the best present you get. Yeah, I was telling you that. That's what I was telling my Santa. I guess Santa red showing us mine.
सगळे प्रेझेंट्स ओपन करताना तर मला काही क्लिप घेता आल्या नाहीत, पण सियानाला एक छानपैकी मॅट हवं होतं, म्हणजे रग हवा होता रूममध्ये टाकण्यासाठी. एक तिच्याकडे होता ऑलरेडी, पण तो जरासा छोटा पडत होता, सो मोठा रग हवा होता तिला. आणि त्याचबरोबर अजून काय एक ऑर्गनायझर पाहिजे होतं, ज्याला असे छान ड्रॉवर्स आहेत, ज्याच्यामध्ये ती तिचे क्राफ्टचं सगळं साहित्य वगैरे ठेवू शकते. आणि अजून एक तिला काहीतरी टॉय पाहिजे होतं, LOL mermaid toy काहीतरी ते पाहिजे होतं, तर ते एक. आणि शौर्यला पझल हवं होतं, तर शौर्यासाठी पझल. आणि शौर्यासाठी अजून काय कसं आहे ना,
A bat crayon.
आणि कार्स मिळाल्या ना.
Oh yeah, those.
हां, तर हॉट व्हील्सच्या कार्स मिळाल्या, तर शौर्याने ते मागितलं होतं. तर मस्त दोघांनी एन्जॉय केलं. सियानाच्या रूममध्ये ऑलरेडी आम्ही तो रग घातलेला आहे आणि ऑर्गनायझरसुद्धा सेट केलेला आहे. मी थोड्या वेळात तुमच्याबरोबर शेअर करते. बाकी आज सकाळी आमचा मेनू होता नॉन व्हेजिटेरियन, तर बनवलं होतं मी कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुकं चिकन, पोळी आणि राईस. तर मस्त जेवलेलो आहे आणि जास्तच बनवते मी थोडंसं, कारण की आम्हाला ते नंतरसुद्धा खायला आवडतं, म्हणजे second meal, as a second meal. तर मग संध्याकाळचं पण सगळं तसं तयारच आहे. तर हा जो रग आहे तो सियानाच्या रूममधला, हा नवीन आहे आणि तिला पिंक कलरचाच हवा होता. सो मस्त एकदम आणि खूप जास्त सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि त्याला इथे अशा थोड्याशा सिल्वर लाईन्स आहेत.
Ani, if you like brush it up, it becomes dark. But like up कर, तू up केलं तर लाईट आहे, पण खाली
डाऊन केलं, खाली केलं तर डार्क होतं ना.
डार्क होतं. पण
आज सगळी लॉन्ड्री केली, तर त्याच्यामध्ये मुलांचे सगळे कपडे इथे घडी घालून ठेवलेले आहेत. आता त्यांच्या त्यांच्या कपाटामध्ये म्हणजे ड्रॉवर्स आहेत, तर त्या ड्रॉवर्समध्ये लावून घेणार आहे. पण काय काय असे कपडे आहेत की जे समर टाईमचे, म्हणजे समरमध्ये घालण्याचे कपडे तसेच राहिले ड्रॉवरमध्ये. सो नेहमी इथे काय करायला लागतं, जसंही सीझन चेंज होतो ड्रेसेस म्हणजे चेंज करायला लागतात सगळे. आता डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी 3 महिने भरपूर थंडी असते आणि मग परत तसं नॉर्मलच वेदर होऊन जातं. मार्चपासनं तर समर वेदर स्टार्ट व्हायला म्हणजे चालू होतं. सुट्टी लागणार म्हटल्यावरती कामांची लिस्ट ही असतेच आपल्याकडे तयार आणि माझ्याकडे तर असतेच असते. कामं संपतच नाहीत असं म्हणू शकतो. सतत काही ना काही, काही ना काही चालू असतं आणि आपल्या सगळ्यांचंच ॲक्च्युली. तर यावेळेस मी ठरवलंच होतं की डिसेंबरच्या सुट्ट्या जेव्हा चालू होतील तेव्हा मुलांचे क्लॉजेट्स वगैरे सगळं नीट करायचं. त्याचप्रमाणे मला ना जे मुलांना आता कपडे छोटे होत आहेत ते कपडेसुद्धा डोनेशनसाठी साईडला काढून ठेवायचे होते. यापूर्वी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की आम्ही डोनेट करतो म्हणजे मुलांचे कपडे म्हणा, खेळणी म्हणा, इतर काही वस्तू असतात त्यासुद्धा आम्ही सगळ्या डोनेट करतो. आणि तसंच कपड्याच्या पण बॅग्स मी भरून ठेवते, आमचेसुद्धा, मुलांचेसुद्धा. आणि मग जेव्हा केव्हा आमची तिकडे ट्रिप होईल डोनेशन सेंटरला, तर त्यावेळेस आम्ही त्या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन जातो. तर ते तर सगळं मी साईडला आधीच काढलं होतं, पण आता मी जे करत होते ते म्हणजे सीझन वाईज कपडे डिस्ट्रीब्यूट करत होते. आणि समरचे कपडे मी अक्षरशः साईडलाच ठेवून दिले, कारण की पुढचे 2-3 महिने आता खूप थंडी असते, तर थंडीचे सगळे कपडे व्यवस्थित सेट करून घेतले मी ड्रॉवर्समध्ये.
सियानाचा ड्रॉवर मस्त सेट केलेला आहे. इथे सगळे तिचे नाईट ड्रेस आहेत, म्हणजे PJ sets. इथे सगळे टॉप्स आहेत सियानाचे, टी शर्ट्स आणि ह्या सगळ्या पॅन्ट्स आहेत. वेगवेगळ्या टाईपच्या पॅन्ट्स आहेत, पण जास्त करून मी आता ठेवल्यात त्या सगळ्या थंडीच्या ठेवल्यात, फुल पॅन्ट्स. आणि ह्या बाजूला आहेत ते घरी घालायचे वगैरे असे कपडे आहेत. तर असं सियानाचा हा ड्रॉवर सेट केलेला आहे आणि इकडे शौर्याचा पण ड्रॉवर सेट केला आहे आणि सेम तसंच सेट केलेला आहे. इकडे PJ sets आहेत घरी घालण्यासाठी, हे टी शर्ट्स आहेत, या पॅन्ट्स आहेत आणि हे शर्ट्स आहेत. म्हणजे इकडे टी शर्ट्स आहेत आणि इकडे कॉलर वगैरे असलेले ते शर्ट्स आहेत. सो असं शौर्याचं इथं सेट केलेलं आहे. आणि हे जे चेस्ट आहे ते आम्ही सियानाच्या जन्माच्या वेळेस वगैरे असं घेतलेलं आहे खूप वर्षांपूर्वी. तर त्यावेळेस त्यांचे कपडे सगळे छोटे छोटे होते, सो ड्रॉवर्समध्ये मस्त भरपूर कपडे मावायचे. पण आता ते जसे जसे मोठे होत आहेत तसे तसे ड्रॉवरमध्ये त्यांचे कपडे आता मावत नाही आहेत. सो मस्त क्लॉजेटमध्ये मी आता छान असं थोडेसे शेल्फ वगैरे लावून घेईन आणि मग तिकडेच त्यांचे कपडे ठेवायला स्टार्ट करेन, कारण की आता जसे ते मोठे होत आहेत तसे कपडे म्हणजे लागतात पण भरपूर जास्त आणि साईज पण मोठा आहे. सो ड्रॉवरमध्ये आता कपडे सगळे मावणं शक्यच नाही आहे, ते माझ्या आता लक्षात आलंय. सो बघू आता, तो एक वेगळा प्रोजेक्ट असणार आमचा की दोघांचे पण वॉर्ड्रोब्स व्यवस्थित रेडी करायचे. हळूहळू जसं जसं जमेल तसं मग ते बिल्ट वगैरे करू, कारण की ते शेल्फ वगैरे इथे सगळं स्वतः स्वतःलाच मेजरमेंट्स घेऊन सगळं आणावं लागतील आणि ते सगळे फिट करावे लागतील. त्याच्यासाठी चेतनला वेळ पाहिजे व्यवस्थित, सुट्टीच पाहिजे म्हणजे 2-3 दिवसाची, मग ते होणार काम. सो बघूया आता. हे तरी काम माझं आत्ताचं झालेलं आहे. आता चहा टाकते, मस्त चहा पिण्याची इच्छा होते. आणि बाहेर वेदर तर दाखवते तुम्हाला, एवढं छान नाही आहे वेदर, पण दाखवते. तर ह्या खिडकीतून असा व्ह्यू आहे आणि बघा वेदर असं आहे, जास्त काही असं म्हणजे क्लाउडी पण नाही आहे, ठीकठाकच आहे, पण सनीसुद्धा नाही आहे वेदर. आणि रस्त्यावरती पण कोणी जास्त दिसणार नाही. मी बोलत होते की दुपारी मस्त कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि चिकन बनवलेलं, तर ते तर सगळं शिल्लकच आहे. मोठी मोठी स्टीलची भांडी उपयोगात आली, आता नवीनच घेतलेली स्टीलची भांडी आज छान उपयोगात आली, कारण की आज जास्त प्रमाणात करायचं होतं मला थोडं. सो मोठी भांडी असले की जरा सोपं जातं. आता वाजलेत संध्याकाळचे 5, पण असं म्हणलं काहीतरी खायला करावं थोडंफार. तर हे स्वीटकॉर्न आणले होते मध्यंतरी, तर ते आता वापरायला पाहिजेत पटापट, कारण की असे जे पूर्ण क्लीन केलेले जे स्वीटकॉर्न असतात ना, ते लवकर वापरले नाहीत तर खराब होऊन जातात. म्हणून मग मी आता मस्त मिठाच्या पाण्यामध्ये घालून बॉईल करून घेणार होते. थंडीच्या दिवसांमध्ये ते स्वीटकॉर्न विकायला असतात काही काही लोक, म्हणजे मोस्टली आपल्याला ते थिएटरच्या तिथे वगैरे बाहेर, म्हणजे मूवी थिएटरच्या इथे वगैरे बघायला मिळतं. ते स्वीटकॉर्न असतात ते मस्त छान उकडलेले असतात आणि त्याच्यावरती बटर टाकलेलं असतं, त्याचबरोबर थोडंसं तिखट मीठ, चाट मसाला आणि कोथिंबीर वगैरे टाकलेली असते, मस्त लागते एकदम. तर मी तसंच बनवायचा माझा प्लॅन आहे. 4 मोठी मोठी कणसं मी घेतलेली आहेत आणि नवीन इन्स्टापॉटमध्येच मी प्रेशर कुक करणार आहे. आजकाल इन्स्टापॉटमध्ये सगळ्या गोष्टी बनवायला एवढ्या सोप्या जातात ना, कारण की ह्याच्यामध्ये खूप फास्ट होतात सगळ्या गोष्टी. माझा जो जुना इलेक्ट्रिक कुकर होता त्याच्यामध्ये बराचसा वेळ लागायचा. तर आता या पाण्यामध्ये मी सॉल्ट थोडंसं ॲड करते आणि आता मी हे प्रेशर कुक करणार. 5 मिनटं मी प्रेशर कुकसाठी चालू केलेलं आहे. तर पहिले प्री हिटिंग, मग ॲक्च्युअल कुकिंग आणि मग कीप वॉर्मचा ऑप्शन आहे. तर तो आपण लगेच बंद करून टाकायचा, जेणेकरून मग वाफ जी आहे ती लवकर जाते आणि पटकन तुम्ही हे झाकण उघडू शकता. तसं तर ह्याला अजून एक ऑप्शन आहे वेंट, तर तुम्ही जर का ते बटन वेंटवर केलं तर ऑटोमॅटिक सगळी वाफ निघूनच जाते, तसं पण करता येतं. पण बाकी बरेच दिवसांपासून मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती, रादर डिस्कसच करायची होती असं म्हणू शकतो, की आता गेले भरपूर दिवस झाले तुम्ही माझे डेली व्लॉग्स बघताच आहात आणि मी म्हणेन की आता ऑलमोस्ट 3 वर्ष व्हायला आलेली आहेत. 2022च्या मार्चमध्ये मी स्टार्ट केलेलं यूट्यूब चॅनल, आणि म्हणजे यूट्यूब चॅनल आधीच स्टार्ट केलेलं, पण त्यावेळेपासनं मी कंटिन्युअसली व्लॉग्स पोस्ट करते. तर आता ऑलमोस्ट 2.75 वर्ष झाले असं म्हणू शकतो. आणि रोज तुम्ही माझी डेली लाईफ काय आहे, कशी आहे हे बघताच आहात. मी म्हणणार नाही अगदी सगळ्याच गोष्टी बघता आहात, पण मोस्टली ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात तर त्या सगळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करते, ज्याच्यातून तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन कळेल. पण आता गेल्या 3 वर्षांमध्ये काय झालं आहे की भरपूर सारे अजून नवीन नवीन व्लॉगिंग चॅनल्स पण आलेले आहेत आणि त्यांच्या पण व्लॉग्समधनं तुम्हाला भरपूर सारी माहिती कळते आणि माझ्या तर व्लॉग्समधनं कळतेच. आणि मला हे सुद्धा माहिती आहे की माझे व्लॉग्स बघण्यासाठी खूप लोक वेट करत असतात. म्हणजे मला तशा कमेंट्स येतात, मेसेजेस येतात, ईमेल्स येतात की तुझा एक दिवस जरी व्लॉग आला नाही तरी आम्हाला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, तू प्लीज रोज व्लॉग्स पोस्ट करत राहा. तर मला हे सुद्धा माहिती आहे, पण तरीसुद्धा मला आता असं वाटतं की काहीतरी वेगळं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. सुरुवात केली आहे मी, पण आता कसं झालं आहे की सगळेच जण तेच तेच करतायत. सो मला असं वाटतं की काहीतरी वेगळं करावं. तर तुमच्याकडे काही आयडियाज असतील किंवा तुम्हाला जर वाटत असेल की मी ही गोष्ट, एखादी स्पेसिफिक गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावी, तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. त्याप्रमाणे मी अजून काहीतरी वेगळा कॉन्टेंट घेऊन यायचा प्रयत्न करेन, काहीतरी वेगळं तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न करेन. आणि आत्ताचे जे चालू आहे ते तर मी मध्ये मध्ये चालू ठेवेनच, पण तरीसुद्धा नवीन काहीतरी मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं आहे, काहीतरी डिफरंट. कारण की आता असं माझ्या हळूहळू लक्षात यायला लागलं की सगळेच जण तेच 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 करतात. सो काहीतरी वेगळं पाहिजे. पहिल्यांदा जेव्हा मी 2.75 वर्षापूर्वी स्टार्ट केलेलं तेव्हा डेफिनेटली ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या होत्या. अमेरिकेमधली माहिती जाणून घेण्यासाठी खूप जण उत्सुक होते आणि ती माहिती मी त्यांच्यापर्यंत पोहोचवत होते. पण आता कसं झालंय, ती मजा मला एवढी वाटत नाही, म्हणून मग मला असं वाटतंय की काहीतरी वेगळं मी माझ्या व्ह्युअर्ससाठी करावं आणि काहीतरी वेगळं शेअर करावं. सो तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या काही स्पेसिफिक आयडियाज असतील किंवा तुम्हाला काही वेगळं जाणून घ्यायचं असेल की तुम्हाला वाटत असेल की स्नेहा तू हे नाही हे खूप चांगलं करू शकतेस तर ते आमच्याशी शेअर कर. असं जे काही तुम्हाला वाटतं त्या सगळ्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि मी तर त्याच्यावरती विचार करतेच आहे आणि काय करायचं हे माझं थोडंसं प्लॅनिंगसुद्धा चालूच आहे. पण येस, मला हीच गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर डिस्कस करायची होती बरेच दिवसांपासून. I will definitely wait for your comments आणि त्याच्यातून मला खूप आयडिया मिळणार आणि व्ह्युअर्सना एक्झॅक्टली काय बघायचं आहे हे सुद्धा मला कळेल. सो येस, that's that. बघूया आता किती वेळ झाला. अजून वेळ, अजून प्री हिटिंगच चालू आहे. थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. स्वीटकॉर्न इथे मी बॉईल करून घेतलेत आणि कट पण करून घेतले. मी डायरेक्ट सुरीनेच कट करते म्हणजे सोपं जातं. आणि तसं पण स्वीटकॉर्न हाताने एक एक हे काढत बसायला फार वेळ पण लागतो आणि अवघड पण आहे. तर आता हे मी बाउलमध्ये घेते एका आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बटर. पण बटर टाकण्यासाठी हे थोडं गरम पाहिजे. आता हे थोडं थंड झालंय म्हणून मायक्रोवेव्हमध्ये एक 30 सेकंड्स असं मी थोडं गरम करून घेणार आहे. मस्त गरम झालेले आहेत स्वीटकॉर्न. ह्याच्यामध्ये आता जरा मोठा बटरचा चंक ॲड करून घेणार आहे आणि हे लगेच असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं म्हणजे ते मेल्ट होतं बटर. आणि इथे खूप जास्त थंडी पण आहे त्यामुळे ते परत घट्ट पण होतं लगेच. एनिवेज, ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडीशी काश्मीरी लाल तिखट, जे की तिखट नाही आहे बिलकुल, थोडंसंच तिखट आहे. त्यानंतर हा मी एक सँडविच मसाला थोडासा ॲड करते. ह्याच्यामध्ये जिरे पावडर वगैरे सगळं इन्क्लुडेड आहे. त्यानंतर हा आहे चाट मसाला.
आणि थोडंसं मीठ. तर मीठ थोडं बटरमध्ये सुद्धा आहे, थोडंसं आपण जेव्हा कॉर्न बॉईल केले त्याच्यामध्ये सुद्धा मी मीठ ॲड केलेलं. सो आता किंचितसं मीठ ॲड करते. आणि मला स्वतःला ह्याच्यामध्ये कोथिंबीर खूप आवडते फ्लेवर, म्हणून थोडं कोथिंबीर चिरून घातलेली आहे. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून तिखट ॲड करू शकता, पण मी जास्त तिखट आत्ता बनवत नाही आहे. खूप लोक ह्याच्यामध्ये कांदा पण बारीक चिरून घालतात, तेही तुम्ही करू शकता. पण आता मी टेस्ट करून बघते कसं झालंय. तोंडाला पाणी सुटतं माझ्या ऑलरेडीच. अमेझिंग, एकदम भारी झालेलं आहे. आता मुलांना पण देते थोडं प्लेटमध्ये, मुलं पण खातील, अजिबात तिखट नाही झालेलं. पण येस, आजचा जो video आहे तो मी इथं सेंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल ते. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.